Hello, good morning friends. Today we are going to learn daily uses sentence. मित्रांनो, आपण इंग्रजी बोलायला शिकूया. हे शिकत असताना आपल्याला दररोज आपण जे वाक्य बोलतो का नाही, तर ते आपल्याला इंग्रजी मराठी भाषेतलं इंग्रजीमध्ये कसं बोलायचं, how to translate. बघा मित्रांनो, शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा आहे. किती डोळा आहे? तिसरा. मग त्याला आपण इंग्रजीमध्ये कसं म्हणणार sir? Edu education is the third eye of man. Education is the third eye of man. म्हणून आपण शिक्षण घेतलं पाहिजे. मराठी भाषेमध्ये आपण बोलतोच, मराठी भाषेबरोबरच आपल्याला इंग्रजीचं ज्ञान आलं पाहिजे. या ठिकाणी मी एक वाक्य लिहिले पहा, तू अजून शाळेत गेला नाहीस का? पहा, सध्या आता शाळेचा पिरियड सुरू झाला आहे, सर्व विद्यार्थी शाळेत जातात. एक एक पालक विद्या मुलाला म्हणतो, बाळा तू आज शाळेत गेला नाहीस का? मग how to speak in English. एखादा मित्र म्हणतो एखाद्या मित्राला, किंवा एखादा मोठा माणूस म्हणतो ना, एखादा म्हणतो बाळा तू शाळेत गेला नाहीस का? मग हे आपण इंग्रजीमध्ये कसं म्हणायचं? पहा, हॅवंट you go. पहा, हॅवंट, लक्ष द्या, H A V E N, haven't म्हणजे have not म्हणजे haven't. Haven't you gone to school yet. पहा, you gone to school yet म्हणजे तू अजून शाळेत गेला नाहीस का? Haven't you gone to school. इथं गो म्हणजे जाणे, गो आणि पहा गो, वेंट आणि गॉन हे गोचं तिसरं रूप आहे, गॉन म्हणजे पहा, haven't you gone to school yet, तू अजून शाळेत गेला नाहीस का? दुसरं वाक्य सांगा, आज माझी तब्येत ठीक नाही. मग तो मुलगा म्हणतो सर, म्हणजे त्या भावाला म्हणतो किंवा मित्राला म्हणतो, आज माझी तब्येत ठीक नाही. मग कसं म्हणणार सर हे? पहा, आज माझी तब्येत, आज माझी तब्येत ठीक नाही. आता तो म्हणतो की माझी आज तब्येत ठीक नाही म्हणून मी शाळेत गेलो नाही. मग ते कसं म्हणणार सर इंग्रजीमध्ये? I am not feeling well today. I am I am not feeling I am not feeling well today. Well म्हणजे ठीक, वेल टुडे म्हणजे आज माझी तब्येत ठीक नाही, त्यामुळे मी शाळेत गे- अं, आज गेलेला नाही. पुढचं वाक्य सांग मला. मी गृहपाठ पूर्ण केलेला आहे. आता पहा, मी गृहपाठ पूर्ण केलेला आहे. मी गृहपाठ पूर्ण केलेला केलेला आहे. आज मी शाळेत जरी जात नसो नसलो तरी मी सरांनी जो काल गृहपाठ दिला होता तो पूर्ण केलेला आहे. मग हे इंग्रजीमध्ये आपण कसं म्हणणार सर? बघा इकडं आपण काय करायचं आहे, मी गृहपाठ पूर्ण केलेला आहे लिहिणार कसं? I have finish my homework. पहा, I have finish, F I N I S H E, finished, finish, finished. हा, I have finished my homework, my homework म्हणजे माझा गृहपाठ मी पूर्ण केला आहे. आज मी शाळेत जरी गेलो नसलो तरी मी माझा गृहपाठ पूर्ण केलेला आहे. पुढचं वाक्य सांगा. आज मी सुट्टी घेतली आहे. पहा, आज मी सुट्टी घेतली आहे. आज मी सुट्टी घेतली आहे. मग काय लिहिणार? I have taken a day off today. I have taken I have taken a day off today. A day off today. I have taken a day off today म्हणजे आज मी सुट्टी घेतलेली आहे. आज मी घरीच आराम करणार आहे. आता तो म्हणतो, सर माझी तब्येत ठीक नाही. मग काय तो म्हणणार? आज मी घरीच आराम करणार आहे. बघा इकडं, आज मी घरीच आराम करणार आहे.
आज मी घरीच आराम करणार आहे. काय म्हणणार तो? I am going to rest. पहा, I am, I आणि इथे एम शॉर्ट लिहायचं. I am going to rest. I am going to rest. I am going to rest at home today. कुठं? At home. At home म्हणजे घरी. At home today. अशा प्रकारे मित्रांनो, आपल्याला छोटे छोटे वाक्य घेऊन त्याची आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. Practice makes man perfect. Thank you for watching. धन्यवाद.